गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर या आहेत बेबी पोटॅटो. आता याचे आहेत ना सालं काढून घ्यायचे, ते कुकरमध्ये उकडून घेतलेले आणि याची सालं काढून मग भाजी बनवायची. तर आता ह्या पोटॅटोंसाठी ना मी थोडंसं लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि इकडे आता जिरी मोहरीची फोडणी देते. आणि याच्यामध्ये इकडे लसूण पण टाकलेला आहे थोडा आणि एक चमचा तीळ पण टाकते मी. हे चांगलं तेलामध्ये ना फ्राय होऊन द्यायचं. हे बेबी पोटॅटो आहेत, ह्याच्यामध्ये तीळ आहेत ना, तीळ चांगले फ्राय होऊन द्यायचे. आणि नंतर हे पोटॅटो टाकायचे फ्राय व्हायला. आता हे ब्राऊन सारखं कलर येईपर्यंत आहे ना चांगले भाजून घ्यायचे मस्तपैकी व्यवस्थित. आता हे बघा एकदम छान ब्राऊन कलर येईपर्यंत चांगले फ्राय झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी मसाले ॲड करते. आता त्याला आहे ना मी थोडी हळद पावडर टाकते आणि रेड चिली पावडर काश्मीरी, थोडासा मटन मसाला एकदम थोडा, आणि थोडंसं लाल तिखट. बटाटा म्हटलं का थोडं तिखट पाहिजेच. आणि थोडा धना मसाला. कधी बंद झाला का माहिती. याच्यामध्ये ना आता हे सगळे असे, आता याच्यामध्ये ना सगळं हे टाकले मसाले. धना मसाला एक चमचा पावडर टाकली, काश्मीरी चिली पावडर एक चमचा टाकली, हळद पावडर एक चमचा टाकली. आणि आता हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे पहिलं पण मीठ टाकलेलं आहे उकडताना, त्याच्यामुळं आता मी थोडं कमी टाकते. थोडासा मटन मसाला पण टाकलेला आहे.
एकदम टेस्टी भाजी होते ही, करून पहा. आणि त्याच्यामध्ये आता आहे ना मी थोडासा इमली सॉस टाकते आता हा. एक चमचा थोडा इमली सॉस आणि टोमॅटो सॉस टाकायचा थोडा. टोमॅटो सॉसने पण छान होते एकदम. आणि हे चांगलं असं हलवून द्यायचं. जळून पहा, एकदम छान होत आहेत हे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. आता हा 2च मिनटं ठेवायचा, म्हणजे झालं. आता याच्यावर नाही ना थोडीशी कोकोनट पावडर टाकायची. Coconut powder. कसा वाटला हा पोटॅटो, बेबी पोटॅटो? व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा.